नमस्कार सर्व मैत्रिणीला. पहा, इकडं आम्ही थोडं बाहेर फिरायला आलो होतो. तर इथून आम्ही चाललेलो आहोत. इकडं वरती गड आहे महादेवांचा, पण तिथं काही व्हिडिओ शूट करून देत नाहीत, त्याच्यामुळं आम्ही काही केलेलं नाही आहे. तर हे पहा, खाली ओढा आहे आणि ओढ्याला असं पाणी आलेलं आहे. तर आम्ही इथं कधी असं पा ओढ्यातून ह्याच्यातून त्याच्यातून गेलो नव्हतो, पहिल्यांदा आता चाललेलो आहोत. आणि पाणी पण एकदम छान स्वच्छ असं खळखळ वाहत होतं, त्याच्यामुळे एकदम असं मस्त वाटत होतं. हे पहा, काका पुढं चाललेत आणि मी पाठीमागून हळूहळू चाललेले आहे पाण्यामधून. आणि एवढी खूप दाट जंगल होतं, खूप झाडी होती. हे गुजरातमध्ये आहे हे गाव आणि आम्ही इकडं आलेलो होतो. तर पहा, हे खूप अशी झाडी, ओढ्याचं पाणी वरून वाहते. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. इकडं पण दुसरं आहे ते महादेव मंदिर, त्र्यंबक महादेव मंदिर म्हणून आहे. आणि तिथं शनीचं मंदिर आहे, शनीचं. तर हे पहा, वरी जे आहे ते शनीचं मंदिर आहे. हे मंदिर आहे ना दुपारी बारा वाजेपर्यंतच उघडं राहतं. नेमकं आम्हाला इथं जाईपर्यंत एक वाजला होता आणि उशीर झाला. तर हे पहा, त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर. तर खूप छान मंदिर आहे. इथं पण आम्ही दर्शनाला आलो होतो, पण मंदिर बंद झालेलं होतं. तर शनी महाराजांचं बाहेर असल्यामुळं त्यांचं दर्शन झालं शनी महाराजांचं. पूर्ण परिसर एकदम बंद होता, खाली झालेला होता. तर शनी महाराजांचं महादेवांचं बाहेरून दर्शन घेतलं. मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं. इथं खूप छान असं महादेवाच्या पिंडीवर असं नळीनी पाणी आपण सोडायचं राहतं. इकडून पाणी सोडलं का महादेवाच्या पिंडीवर जाऊन पाणी पडतं. एक लोटा जल आपण जर हे केलं तर. आणि इथं आता आपण भाजी बनवत आहोत. संध्याकाळी आम्ही वापस आलो. हे पहा, किचन वाटा क्लीन करून घेतला होता. खूप पसारा होऊन जातो, आपले मेस वगैरे असल्यामुळं सगळी धावपळ. तर इथं जे आपलं बेसन पीठमध्ये सगळं मसाले वगैरे घालून मळून घेतलं होतं घट्ट आणि ते लाटून घेतलं आणि गोल गोल त्याचा राऊंड करून शिनी आपण त्याच्या हे वड्या तळलेल्या आहेत कट करून. असं आपण लाटून घेतली पोळी.
ह्याच्यामध्ये सगळं घातलं होतं, जिरा पावडर, धने पावडर, लाल तिखट, हळद, मीठ, ओवा घातला होता. ओवा घातल्यामुळं हे छान लागतं. ह्याच्यामध्ये आपण काही मसाले वगैरे वरून टाकलेले नाही, कारण न साधं सिंपलच इथं बनवलं होतं. तर तुम्ही ह्याच्यामध्ये खोबऱ्याचा खीस असं सगळे मसाले वगैरे घालू शकता आपले मसालवडीसारखं, पण मी इथं हे साधंच केलेलं आहे. किंवा आपलं भाकरवडीसारखं ते पण करू शकतात. हे पहा, मी इथं असे राऊंड करून हे असे कट करून ते तळून घेतलेले आहेत. संध्याकाळची वेळ झालेली होती, नेमकं मुलांना आता भाजी काय द्यायची डब्याला वगैरे, तर आता शेवभाजी हे ते तर रोजच काही ना काही चालू असतं. म्हणलं वेगळं काहीतरी बनवून बघू, तर मी अशा पद्धतीने बनवलं होतं आणि अशी आमटी करून घेतली पूर्ण सर्व. त्याच्यामध्ये ते वड्या टाकल्या, छान शिजून दिल्या आणि नंतर त्यांना टिफिन दिले मुलांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री.